जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 98 वा पाहणार आहोत. हरिनामने मस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी. तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीव तो पापरूपी. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकात समर्थांनी रामायणातील एक उदाहरण दिले आहे की जेव्हा श्रीलंकेवर स्वारी करायची होती त्यावेळी समुद्र पार करण्याकरता त्यावर पूल बांधणे गरजेचे होते. त्याकरिता समुद्रात जे दगड टाकले ते पाण्यात बुडून जाऊ लागले. तेव्हा मारुती म्हणाले, अरे त्या दगडावर राम लिहा, म्हणजे ते बुडणार नाहीत. आणि मग दगडावर राम लिहून ते दगड पाण्यात टाकले असता दगड पाण्यावर तरले आणि सागरावर पूल बांधला गेला. म्हणजे काय, तर दगडसुद्धा रामनामाने तरले. इथे समर्थांना हेच सांगायचे आहे की हरिनामने मस्त पाषाण तारी, हरीच्या नामाने दगडही पाण्यावर तरले. जिथे दगड तरले तिथे मग आपण जर रामनाम घेतलं तर आपला नाही का उद्धार होणार, आपण नाही का तरून जाणार? कारण समर्थ पुढे म्हणतात की बहु तारियेले मानव देहधारी. नुसतंच दगडाला तारलं असं नाही, तर असंख्य अशा मानव जीवांना या रामनामाने तारले आहे. कारण हे रामनाम तारक आहे. जे तो श्रद्धेने घेतो तो या जीवनसागरातून तरूनच जातो. जन्म आणि मरण यामध्ये हा जो संसाररूपी सागर आहे त्यामध्ये आपला जीवनरूपी प्रवाह चालू आहे. या प्रवाहातून जर आपल्याला सही सलामत तरून जायचे असेल, पहिलं तीराला लागायचे असेल, तर त्यावर राम नामरूपी नौका हाच एक उपाय आहे. नाहीतर या प्रवाहामध्ये आपण कुठे आणि कसे बुडून जाऊ हे समजणारसुद्धा नाही. एक रामनामच आहे जे आपण निष्ठेने घेतले तर ते आपल्याला तारून नेते.
नामाचं सामर्थ्य फार मोठं आहे. ज्ञानदेवानी हरिपाठामध्ये म्हटले आहे, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षण मात्रे. एका क्षणात अनंत पापांचा नाश करण्याचं सामर्थ्य नामात आहे. आता पापी कोण आणि पुण्यवान कोण हे कसे ठरवायचे? तर ज्याच्या मुखात राम येते तो पुण्यवान आणि ज्याच्या मुखात राम येत नाही तो पापी होय, असे समर्थ म्हणतात. अशा या नामाबद्दल लोक नेहमी शंका कुशंका घेतात. समर्थ म्हणतात, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. जो या रामनामाच्या सामर्थ्यावर शंका घेतो तो जीव पापी आहे, असे समर्थ म्हणतात. अनेकांना असे वाटते की केवळ राम राम म्हटल्याने काय होणार आहे? तो नक्की आहे का? असल्यास तो मदतीला धावून येईल का? एक नाही असे अनेक शंका माणसे घेतात. काही जण असेही म्हणतात की मग जो आहे तर तो आपल्याला दिसत का नाही? पण जगामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या आपल्या डोळ्याला दिसत नाहीत, पण म्हणून त्या नाही असं म्हणता येत नाही. उदाहरणार्थ हवा ही आपल्या डोळ्याला दिसत नाही, पण तिचा स्पर्श आपल्याला होतो आणि अनुभवही येतो. तसेच मन, बुद्धी या गोष्टी पण आपल्याला दिसत नाही, पण त्या आहेत. आपल्या मनामध्ये अनेक विचार येतात आणि मग ते मनात येणारे विचार आपल्याला दिसत नाहीत म्हणून ते नाही असे म्हणता येत नाही. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने म्हटलेले आहे, संशयात्मा विनश्यती. जो भगवंताबद्दल मनामध्ये शंका करतो त्याचा विनाश झाल्याशिवाय राहत नाही. आता भगवंत हा विषय अनुभवायचा आहे, तो डोळ्याने दिसतच नाही. तो अनुभवायचा विषय असल्यामुळे आपण त्याचा अनुभव घेणे हेच गरजेचे आहे. ज्याला जेवढा जास्त अनुभव येईल त्याचा त्यावर जास्त विश्वास बसेल. संतांनी याचा अनुभव घेतला आहे आणि म्हणूनच ते आपल्याला ठामपणे सांगत आहेत की नाम घ्या, त्यानेच तुमचं कल्याण होणार आहे. तेव्हा मनात कोणतीही शंका न घेता अत्यंत निष्ठेने नाम घ्या आणि आपला उद्धार करून घ्या, असे समर्थ म्हणतात की हरिनाम नेमस्त पाषाण तारी, बहु तारिले मानव देहधारी, तया रामनामी सदा जो विकल्पी, वदेना कदा जीवतो पापरूपी. जय जय रघुवीर समर्थ.